आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या समाजात आजही अनेक ठिकाणी असमानता, जातीभेद दिसतो. पण आज आपण अशी विचारधारा स्वीकारायला हवी जिथे माणसाला माणूस म्हणून पाहिलं जातं, जात पाहून नाही. सुप्रभात सर्वांना. माझे नाव नितिशा, मी आता आठवीतील विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची खूप अत्यंत प्रभावी ओळ सांग सांगू इच्छिते. अज्ञानाने भीती जन्म घेते, भीतीने अंधविश्वास जन्म घेतो, अंधविश्वासाने माणसा अंधविश्वासाने अंधश्रद्धा जन्म घेते, अंधश्रद्धेने माणसाचा विवेक शून्य होतो. माणसाचा विवेक शून्य झाला की माणूस मानसिक गुलाम बनतो. ही ओळ आपल्याला शिकवते की अंधश्रद्धेची आणि अज्ञानाची साखळी माणसाला गुलाम बनवते आणि जातीयतेची मुळे याच साखळीतून तयार होतात. प्रिय मित्रांनो, बाबासाहेबांनी आयुष्यभर हेच सांगितले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. त्यांचा संघर्ष केवळ दलितांसाठीच नव्हता, तर संपूर्ण मानव जातीसाठी होता. आजची पिढी म्हणून आपल्यावर एक मोठी जिम्मेदारी आहे, भेदभाव विसरून सर्वांना सोबत आणायची, ही जातीभेदाची साखळी तोडण्याची आणि जातीने नाही तर संस्कारांनी, विचारांनी समाज बांधण्याची. आजचे शिक्षण आपल्याला सहज मिळतंय, त्या शिक्षणासाठी बाबासाहेबांनी किती संघर्ष केलाय. त्यांना शाळेत पाणी मिळत नव्हते, वर्गात वेगळी जागा, समाजात अपमान, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांना एक गोष्ट स्पष्ट होती, शिक्षण हे शस्त्र आहे जे अन्यायाला उत्तर देऊ शकतं. त्यांनी आयुष्यभर जे सहन केले होते त्या वेदना ते इतरांना सहन करू देऊ इच्छित नव्हते. म्हणून त्यांनी आयुष्यभर दुर्बल, वंचित आणि शोषित लोकांसाठी लढा लढला. समानता, स्वाभिमान आणि मानवी मूल्ये हे त्यांची तीन मुख्य तत्वे होती. मी आज तुम्हाला त्यांचा एक प्रसंग सुद्धा सांगू इच्छिते. डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस मध्ये महाड इथे झालेल्या परिषदेत त्यांनी अनुस्मृतीचा जोरदार निषेध केला आणि तिच्या प्रती विधिपूर्वक जाळल्या. अनुस्मृती हे एक हिंदू ग्रंथ असून बाबासाहेब व त्यांच्या अनुयायांचा असा विश्वास होता की या ग्रंथातील विचारांनी जात व्यवस्था आणि अस्पष्टता याला धार्मिक आधार दिलाय. म्हणून अनुस्मृती दहन हे खूप क्रांतिकारी कार्य होते. याद्वारे बाबासाहेबांनी धर्माच्या नावाखाली होण्या जाणाऱ्या जातीभेदाला ठार नकार दिला. या प्रसंगातून आपल्याला कळतं की बाबासाहेबांनी भेदभावाविरुद्ध किती धैर्याने आणि ठामपणे लढा दिला. त्यांनी एकूण बावीस खंड लिहिले. त्या खंडांमध्ये त्यांनी लिहिलेल्या पंधरा पुस्तकेच नाहीत तर लेख, पत्र, रिपोर्ट्स आणि भरपूर काही आहे. शेवटी मी या महान पुरुष पुरुषाबद्दल इतकंच बोलू इच्छिते. बाबासाहेबांनी दिलेल्या ज्ञानाचा प्रकाश आपण जपू आणि त्यांचा विचार म्हणजेच समानतेचं स्वप्न आपण साकार करू. हेच त्यांना खरी आदरांजली. इतकं बोलून मी माझं भाषण संपवते. धन्यवाद.